माजलगावच्या नवीन एम I D C समोर स्कॉर्पिओ गाडीचा भीषण अपघात झाल्याची घटना घडली. यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसून स्कॉर्पिओ गाडीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. माजलगाव तालुक्यातील नवीन एम I D C परिसरामध्ये एका स्कॉर्पिओ गाडीचा भीषण अपघात झाल्याची घटना आज गुरुवार दिनांक सव्वीस जून रोजी सकाळी सात वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. एम एच त्रेचाळीस आर जे सत्याहत्तर सदुसष्ट या क्रमांकाची स्कॉर्पिओ गाडी ही माजलगाव तालुक्यातील किट्टी आडगाव या ठिकाणची असल्याचे सांगितले. सदर गाडी ही पंढरपूरहून माजलगावकडे परत येत असताना नवीन एम I D सीजवळ उर्दू शाळेच्या बाजूला अचानक गाडीसमोर डुक्कर आल्याने रस्त्यावर आडवे आल्याने चालकाचे गाडीवर नियंत्रण सुटले आणि ताबा सुटल्याने हा भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये स्कॉर्पिओ गाडी रस्त्याच्या खाली कोसळली. या दरम्यान या गाडीत एकूण पाच प्रवासी प्रवास करत होते. हा अपघात एवढा भीषण होता की स्कॉर्पिओ गाडीचे समोरचे आणि बाजूचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. मात्र या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नसून मात्र प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत.
पंढरपूरहून अं, माजलगावला चालली होती. माजलगावहून किट्टी आडगावला येणार होती. किट्टी आडगावचीच माणसं होती सगळी आणि एक जण माजलगावचा होता, किट्टी आडगावला जाणार होती.
अच्छा अच्छा, माजलगावचा होता आणि पंढरपूरहून ते डायरेक्टली माजलगावला चालले होते.
गावाकडे.
एकाला सोडल्या, त्यानंतर किट्टी आडगावला जाणार होते. तर.
चप्पल.